जय Shri Radhakrishna, welcome to Sangita's kitchen. तर आज मी बनवणार आहे गव्हाच्या पिठाची गोड अशी भजी बनवणार आहे.
तर आज मी बनवणार आहे गव्हाच्या पिठाची अशी गोड भजी बनवणार आहे.
तर त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, गोळ रवा आणि काजू बदाम कट करून घेतलेला आहे.
त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, रवा, गूळ, काजू बदाम कट करून घेतलेला आहे. तर बाउलमध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
बाउलमध्ये एका एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी रवा टाकून घेतला आहे.
तर त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी रवा टाकून घेते. आता
एक वाटी आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये.
अर्धी वाटी रवा टाकून घेतलेला आहे मी. आता याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकून घेतलेला आहे मी.
अर्धी वाटी गूळ टाकून घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण इथे तुम्ही कमी जास्त करू शकता.
गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता.
गुळ गोड आवडत असेल जास्त तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवूही शकता. काजू बदाम कट करून घेतलेले आहे, ते टाकून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये.
काजू बदामचं कट करून घेतलेले आहे, ते टाकून घेतलेले आहेत मी याच्यामध्ये.
आता चिमूटभर खायचा सोडा टाकून घेतलेला आहे.
किंचितसं असं खायचा सोडा टाकून घेतलेला आहे.
हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
गुळाच्या गुठळ्या होतात, त्यामुळं व्यवस्थित आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आहे.
आपल्याला लागेल तसंच पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. गुळाच्या गुठळ्या होतात त्यामुळे पीठ असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आपल्याला जसं लागेल तसं पाणी आपण टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. ही भजी खूप छान लागतात, क्रिस्पी गोड अशी लागतात, गरम गरम खायला खूप छान लागतात.
ही भजी खूप छान लागते खायला गरमागरम. याच्यामध्ये पांढरे तीळही तुम्ही टाकू शकता.
आपल्याला अशा प्रकारे हा एकदम पातळही नाही आणि जाडही नाही, अशा प्रकारे आपल्याला
आता याच्यामध्ये मी किंचितसं असं जिरं टाकून घेतलेलं आहे आणि एक चम्मच वेलची पूड टाकून घेते मी आता.
तर याच्यामध्ये मी आता किंचित असं जिरं टाकून घेतलेलं आहे आणि वेलची पूड एक चमच टाकून घेतलेला आहे.
पुन्हा एकदा हे सगळं पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आहे.
पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून घेतलेलं आहे पीठ.
आणि दहा मिनिटासाठी आपल्याला हे पीठ ठेवून द्यायचं आहे.
आता दहा मिनिटासाठी आपण हे पीठ ठेवून द्यायचं आहे. पाहू शकता दहा मिनिटानंतरचं हे पीठ आहे.
पाहू शकता दहा मिनिटानंतरचं हे पीठ रवा छानपैकी गव्हाच्या पिठामध्ये मिक्स झालेला आहे.
रवा छानपैकी असं गव्हाच्या पिठामध्ये मिक्स झालेला आहे. पीठही छान असं सॉफ्ट झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
आणि इकडे मी तेलही कढईमध्ये गरम करत ठेवलेलं होतं.
इकडे मी तेलही गरम करत ठेवलेलंच होतं कढईमध्ये.
आपल्या गोळे तयार क टाकूया तेलामध्ये छोटे छोटे.
आता त्याचे आपण गोळे टाकूया, भजीसारखे टाकूया आपण तेलामध्ये. व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे गोळे तळून घ्यायचे आहेत.
आपण ज्या प्र प्रकारे कांदा भजी करतो तशाच प्रकारे आपल्याला गोळे करून टाकायचे.
खूप क्रिस्पी छान अशी गोड भजी लागते हे खायला. तुम्ही केव्हाही सकाळी किंवा संध्याकाळी चहासोबत बनवून खाऊ शकता आणि खूप सॉफ्टही होते.
गरमागरम भजी खूप छान लागते खायला. छानसं असं गोल्डन कलर येईपर्यंत, लालसर कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत हे सगळे
पाहू शकता कलर छानपैकी आता हळूहळू चेंज होत आहे आपल्या भजीचं.
भजी.
पाहू शकता तुम्ही कलर कसा हळूहळू चेंज होत आहे.
भजी सारखी आपल्याला आलटीपलटी करत राहायचं आहे. पाहू शकता काय सुरेख कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
तळून तर झालेली आहेत आपली गोड भजी, पाहू शकता तुम्ही. आता हे सगळे आपण काढून घेऊया.
तळून तर झालेली आहेत आपली गोड भजी, ते काढून घेऊया आता आपण. तर उरलेले जे पीठ आहे त्याचीही आपल्याला भजी करून घेऊया आपण, टाकून घेऊया तेलामध्ये.
उरलेले जे पीठ आहे त्याचेही भजी काढून घेऊया आपण तेलामध्ये. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हे असे प्रकारची भजी खाण्यासाठी बनवू शकता. चहासोबतही खूप छान लागतात.
टेस्टही खूप छान लागते भजीला, या क्रिस्पी एकदम छान लागते. पाहू शकता ही भजी आपली तळून झालेली आहेत.
पाहू शकता खूप सॉफ्ट होतात ते, तोडूनही दाखवते तुम्हाला. आतमध्येही खूप छान सॉफ्ट, खायला पण खूप सॉफ्ट लागतात.
आतमध्येही खूप छान सॉफ्ट अशी आहेत झालेली आहेत आपली भजी.
माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.
Bye bye.